नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे सकाळचे नाश्त्याचे मेनू. नाश्त्याच्या पदार्थामध्ये पहिला पदार्थ आहे मुगाची उसळ. त्यासाठी इथं मी मोड आलेले मूग घेतलेले आहे. वाटीभर मूग इथे मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवून रात्रभर सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलेले होते. सकाळपर्यंत त्या मुगांना छान असे मोड येऊन जातात. आता एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी टाकलेली आहे, थोडे शेंगदाणे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान तळले गेले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा पाच ते सहा मिनटं छान परतायचा आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. इथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटो चिरताना त्याचे बिया काढून घेतलेला आहे आणि त्याला बारीक चिरून घेतला आहे. आता टोमॅटोसुद्धा छान असा परतून झाला की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. इथे मी आलं लसूण आणि थोडी लाल तिखट टाकून खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेलं आहे. तीच पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. त्यामध्ये अर्धी चमचीसारखी हळद टाकायची आहे, धणे पावडर टाकायची आहे. आता गरम मसाला आवडीनुसार टाकायचा. इथे मी फक्त धणे पावडर टाकले आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवते आहे म्हणून गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. आता छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तेल सुटायला लागले की त्यामध्ये मोड आलेले मूग टाकायचे आहे. आता हे मूगसुद्धा परतून झाल्यावर त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. आता मूग बुडतील तितकंच मी पाणी टाकलेलं आहे. उसळ बनवण्यासाठी तेवढंच पाणी भरपूर आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये मुगाची उसळ छान शिजून जाते. पाणी न टाकता वाफेवरसुद्धा ही उसळ छान अशी शिजते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. झाकण लावून मंद आचेवर दहा ते बारा मिनटं शिजू द्यायची आहे. दहा ते बारा मिनटांनंतर पाणी सगळं आटून गेलेलं असतं. आता छान अशी मुगाची उसळ शिजून तयार झालेली आहे. आता मी ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. गॅसची फ्लेम बंद करून एका ताटामध्ये सर्व करून घेते. सकाळच्या नाश्त्यासाठी ही मुगाची उसळ खूप पौष्टिक असते. लहान मुलांना डब्यात जरी दिली तरी चालते. आता आपण बघणार आहोत दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी आहे खमण ढोकळा. आता खमण ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. हे प्रीमिक्स मी घरच्या घरी बनवलेलं आहे. रेशनचा तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ वापरून हे मी प्रीमिक्स बनवलेलं आहे. आता एक वाटी प्रीमिक्ससाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ते छान एका डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये सोडा, निंबूसत्व, साखर आणि मीठ हे सुद्धा मिक्स करून ठेवलेलं आहे. फक्त बॅटर तयार करताना ह्यामध्ये अर्धी चमचीसारखं हळद आणि एक चमची तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर एका कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी ठेवायचं आहे. ते पाणी उकळतं तोपर्यंत आपलं बॅटर छान असं तयार होऊन जातं.
तीन ते चार मिनटं हे बॅटर छान असं फेटायचं आहे, म्हणजे जो ढोकळा आहे तो एकदम स्पॉन्जी होतो. एका प्लेटला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे. तुम्हाला जर हे प्रीमिक्स कसं बनवायचं त्याचा डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवणार. हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर सकाळच्या वेळी ढोकळा बनवायला बिलकुल पण वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बाहेरसारखा ढोकळा बनवून तयार होतो आणि हे प्रीमिक्स कमीत कमी दीड ते दोन महिन्यासुद्धा खराब होत नाही. कुकरमध्ये पाणी उकळून गेलेलं आहे, त्यामध्ये ही ढोकळ्याची जी डिश आहे ती लगेच ठेवायची आहे. कुकरचं झाकण लावून दहा ते बारा मिनटं वाफू द्यायचं आहे. ढोकळा वाफवतो तोपर्यंत त्याच्या तडक्याची तयारी करू. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, मोहरी आणि थोडीशी तीळ घेतलेली आहे. दहा ते बारा मिनिटांनंतर कुकरचं झाकण उघडून चेक करायचं आहे की ढोकळा वाफवला आहे की नाही. इथे मी एका सुरीने चेक करते, ढोकळा छान असा वाफून गेलेला आहे, कारण की सुरीला बिलकुल पण काही पीठ चिटकत नाही आहे. आता हा ढोकळा थोडा गार होऊ द्यायचा आणि तडका तयार करायचा. तडक्यासाठी इथं मी एका तडका पॅनमध्ये एक चमचेसारखं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, तीळ, कढीपत्ता, हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता हा तडका ढोकळ्यावर टाकायचा आहे. सगळी बाजूने हा तडका पसरून घ्यायचा आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि सुरीने हे कट करून घ्यायचे आहे. मस्त असा ढोकळा तयार आहे. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आपलं जितकं बॅटर होतं त्यापेक्षा दुप्पटचा ढोकळा फुलून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की ढोकळा अगदी विकतचा असतो तसाच ढोकळा तयार झालेला आहे आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा ढोकळा बनवायला एकदम सोपा आहे. पुढची रेसिपी आहे कांदे पोहे. त्यासाठी इथे मी जाड पोहे घेतलेले आहे. पोहे स्वच्छ धुवून गाळणीमध्येच त्याचं पाणी निथळू द्यायचं आहे. इथे मी पोह्यांसाठी बारीक चिरलेला कांदा, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. एका कढईमध्ये एक ते दोन चमचे सारखंच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की मूठभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सगळ्यात आधी तळून घेतलेले आहे आणि बाजूला काढून घेतलेले आहे. शेंगदाणे जर सगळ्यात आधी तळले ना तर पोहे खूप छान लागतात. आता तापलेल्या तेलामध्येच जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. ह्यामध्ये बडीशेपसुद्धा टाकू शकतो. ह्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचे आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला गाजर आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता मी इथे नंतर टाकते आहे. जर सगळ्यात आधी कढीपत्ता टाकला तर ते तेल बाहेर उडतं. आता त्यामध्ये कांदासुद्धा टाकायचा आहे. कांदा छान असा गुलाबी लाल रंग येईपर्यंत तेलामध्येच फ्राय करायचा आहे. आता पोह्यांमध्ये इथे मी शेंगदाणे टाकलेले आहे. त्यावरच मी थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. हळद आणि मीठ हे फोडणीमध्ये सुद्धा आपण टाकू शकतो.
कांदे छान परतून झालेले आहे, त्यामध्ये पोहे टाकायचे आहे. मी इथे थोडे थोडे करून पोहे टाकते आहे आणि मिक्स करून घेते आहे, म्हणजे जे मीठ आणि हळद आहे ते सगळीकडे पसरून जाणार. सगळे पोहे टाकून झाल्यावर पोहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धी चमचीसारखी साखरसुद्धा आपण टाकू शकतो. आता झाकण लावून सात ते आठ मिनिटांनंतर पोहे वाफू द्यायचे आहे, म्हणजे पोह्यांना छान असा रंगसुद्धा येतो आणि वाफूनसुद्धा जातात. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असे कांदे पोहे तयार आहेत. एका प्लेटमध्ये हे कांदे पोहे सर्व करून घेतलेले आहे. छान असे गरमागरम कांदे पोहे तयार आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोबऱ्याचं किस टाकून गरमागरम पोहे खायला खूप छान लागतात. आता पुढची रेसिपी आहे शेवयांचा उपमा. त्यासाठी मी इथे वा एक वाटीभर शेवाळ्या घेतलेल्या आहे. या घरच्या शेवाळ्या आहेत. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकायचं आहे. इथं मी एक ते दीड चमचेसारखं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि शेंगदाणा टाकलेला आहे. आपण जसं रवाचा उपमा बनवतो तसाच हा शेवयांचा उपमा बनवायचा आहे. शेंगदाणे तेलामध्ये दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झाला की त्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे आहे. इथं मी हिरवी मिरचीचे असे मोठे मोठे तुकडे केलेले आहे. कांदा सात ते आठ मिनिटांनंतर छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून होतो. त्यामध्ये अर्धी चमची हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी शेवड्यांसाठी मी सव्वा ग्लाससारखंच पाणी वापरलेलं आहे. इथं गारच पाणी वापरलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की हे शेवाळ्या त्यामध्ये टाकायचे आहेत. हे शेवाळ्या भाजूनसुद्धा आपण शेवयांचा उपमासाठी वापरू शकतो, पण असा जरी उपमा केला तो सुद्धा छान लागतो. सात ते आठ मिनिटांनंतर हे सगळं पाणी आटून जातो आणि शेवयांचा उपमा तयार होतो. तुम्ही बघू शकताय की पाणी बऱ्याचपैकी आटून गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असा स्वादिष्ट शेवयांचा उपमा तयार आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेते आणि हा उपमा गरम गरम खायलाच खूप छान लागतो. आता सकाळचे हे चार नाश्त्यांच्या प्रकारपैकी तुम्हाला कोणता पदार्थ आवडला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हीसुद्धा सकाळच्या नाश्त्यामध्ये काय बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकतात. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.